नमस्कार, मी Astro Abhiraj. Hindu धर्मात मार्गशीर्ष महिना हा श्रीकृष्ण प्रिय महिना, महालक्ष्मीचा आशीर्वाद देणारा महिना मानला जातो. विशेष मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे केल्याने घरात लक्ष्मी स्थिर होते, आर्थिक अडचणी कमी होतात, मनोकामना पूर्ण होतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मार्गशीर्ष गुरुवार व्रत म्हणजे काय, पूजा विधी, व्रत कथा, नियम व निषिद्ध गोष्टी, घर सजावट व वास्तू टिप्स. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मार्गशीर्ष गुरुवार व्रतचं महत्त्व. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, माणसांना मार्गशीर्ष म्हणजे सगळ्या महिन्यांमध्ये मी मार्गशीर्ष आहे, त्यामुळे या महिन्यात केलेली पूजा शंभर पटीने फळ देते असं मानलं जातं. मार्गशीर्ष गुरुवार व्रत महालक्ष्मी, श्रीकृष्ण, गुरुग्रह या तिघांना प्रसन्न करतो. मार्गशीर्ष गुरुवार व्रत कधी करायचा? मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार सकाळी सूर्योदयापासून किमान पाच किंवा सात गुरुवार व्रत करावे. नवस असल्यास अकरा किंवा सोळा गुरुवार केले जातात. पूजा करण्याआधी तयारी. सकाळी काय करावे? सूर्योदयापूर्वी उठा, आंघोळ करा, स्वच्छ पिवळे किंवा पांढरे कपडे घाला, घर स्वच्छ, घर झाडून पुसून घ्या, देवघर स्वच्छ ठेवा. वास्तुनियम, पूजेच्या दिवशी घरात कचरा ठेवू नका. मार्गशीर्ष गुरुवार पूजा विधी. पूजेची जागा देवघर किंवा ईशान्य दिशे, पाटावर पिवळं वस्त्र, देवतांची स्थापना, श्रीकृष्णाची मूर्ती, फोटो किंवा महालक्ष्मीचा फोटो. पूजेचं साहित्य हळद कुंकू, अक्षदा, पिवळी फुलं, तुपाचा दिवा, धूप, पंचामृत, नैवेद्य, शिरा, केळी. पूजाक्रम गणपती पूजन, श्रीकृष्ण पूजन, महालक्ष्मी पूजन, गुरुग्रह पूजन, मार्गशीर्ष व्रत संकल्प. संकल्प म्हणताना मनात इच्छा ठेवा. मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय अकरा वेळा म्हणा. ओम श्री महालक्ष्मी नमः अकरा वेळा. मार्गशीर्ष गुरुवार व्रत कथा. एक गरीब ब्राह्मण दाम्पत्य होतं. त्याच्याकडे पैसे नव्हते पण श्रद्धा होती. एक दिवशी एका साधूने त्यांना मार्गशीर्ष गुरुवार व्रत करण्यात सल्ला दिला. पहिले काही गुरुवार काहीच बदल झाला नाही, पण पाचव्या गुरुवारी घरात अन्न वाढलं, काम मिळालं, कर्ज कमी झालं. व्रत पूर्ण केल्यावर लक्ष्मी स्थिर झाली, घरात सुख आलं. व्रतचा नियम व निषिद्ध गोष्टी करू नये. मांसाहारी, मद्यपान, खोटं बोलणं, भांडण, नकारात्मक विचार करावे. गरजूंना अन्नदान, गुरुवारी पिवळं दान, देवतांचं स्मरण. घर सजावट व वास्तू टिप्स. देवघरात पिवळे फुलं, रांगोळीमध्ये कमळ, तुपाचा दिवा, उत्तर ईशान्य भाग स्वच्छ. वास्तू फायदा, लक्ष्मीचं आगमन लवकर होतं. मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे केवळ पूजा नाही, जीवन बदलणारा मार्ग आहे. श्रद्धेने केला तर नक्कीच परिणाम मिळतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ॲस्ट्रो अभिराजला. धन्यवाद.